धूळ ना, धुळीचं साम्राज्य. बाबा ह्याची धूळ बघा.
या रस्त्यावरून साधी सायकल देखील गेलेली नाही. सायकल जाण्यापूर्वी जर रस्त्याची अवस्था अशी तडे गेली असती तर हे काम या रस्त्याला ठिकठिकाणी तडे गेलेले आहेत. हे तडेच सांगतात, कारण याच्यावरती अजून वाहने गेलेले नाहीत, याच्यावर पोते तशाला तसे पडलेले आहेत. आणि हा तडा गेलेला हा बघा, हा दुसरा स्पॉट. हा स्पॉट किती आहे? पंचवीस फुटाच्या अंतरावर हा दुसरा तडा गेलेला आहे. नमस्ते साहेब.
दमाने दमाने.
नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण सांजा रोड, सांजा, सारुळा, दारफळ, पाडोळी ते औसापर्यंत जाणारा जो रोड आहे, या रोडचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं आहे. अशा पद्धतीचं या भागातील प्रत्येक गावाच्या सरपंचाचं, गावकऱ्यांचं म्हणणं आहे. नेमकं कशा पद्धतीने हे काम निकृष्ट दर्जाचं आहे ते आपल्याला पाहायचं आहे. या कामाची किंमत आहे तीनशे पन्नास कोटी रुपयाच्या जवळपास. त्यांच्याकडं वर्क ऑर्डर आहे का, इस्टिमेंट आहे का, त्या इस्टिमेंटप्रमाणे काम होतं आहे का, किती खोदाई करायची, किती सिमेंट वापरायचं आहे, कशा पद्धतीनं हा रोड बनवायचा आहे, तो मजबूत बनवायचा आहे, त्याची लिमिट किती दिवस टिकावी याची काय माहिती आहे का, आणि हा रोड किती फुटाचा आहे, ह्याची रुंदाई किती आहे आणि त्याची जाडी खालून वरी किती आहे, सिमेंट कसं वापरायचे, खडी कशी वापरायचे, हे सगळं आपल्याला या गावकऱ्यांना विचारायचं आहे. यांच्याकडं ऑर्डर वर्क ऑर्डर दिली का, कामाचं फलक लावलं आहे का, काम किती दिवसामध्ये सरकारच्या ताब्यात द्यायचं आहे शेतकऱ्याला आणि वाहन चालकाला हा रोड वाहण्यासाठी, प्रवास करण्यासाठी किती दिवसात द्यायचा याची लिमिट असते, ते लिमिटचं फलक आहे का, या सगळ्या गोष्टीवर आपण विचारणार आहेत. आणि हे काम बंद करण्याचा निर्णय का घेतला, कशाबद्दल घेतला, नेमकं काय अडचणी आहेत हे आपण शेतकऱ्यांना, या गावकऱ्यांना, या भागातील राहणाऱ्या माणसांना आणि ये जा करणाऱ्या प्रवाशांना हे सगळं विचारणार आहेत. साहेब, काय नेमकं कशा पद्धतीनं काम बंद करण्याचा निर्णय तुम्ही घेतलाय आणि का घेतलाय?
साहेब, प्रथमतः <clears throat> आम्ही या धाराशिव ते बोरफळ रस्त्याच्या कामासाठी खूप प्रयत्न केले ते.
हां
हा रस्ता बोर धाराशिव ते बोरफळ एकोणपन्नास किलोमीटरचा रस्ता आहे साहेब.
हां,
आणि कमीत कमी ह्याला एक चाळीस वर्षापूर्वी पहिला रस्ता झाला असेल डॉक्टर साहेबांच्या काळात. त्याच्यानंतर दहा वर्ष झालं इथली ह्या
एकोणीसशे बहात्तरला हा रस्ता झाला, त्याच्यानंतर हाच रस्ता व्हायला आहे.
रस्ता, त्याच्यानंतर हाच रस्ता व्हायला लागला.
हां
आणि ह्या रस्त्यासाठी आम्ही स्वतः दोन हजार एक बावीसमध्ये लातूरहून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब धाराशिवला चालले होते आणि त्यावेळेस आम्ही हे सर्व गावकऱ्यांनी ह्या रस्त्यासाठी निवेदन दिलं होतं.
हां
या चिखली चौरस्त्यामध्येच निवेदन दिलं होतं की साहेब ह्या रस्त्यास एवढा आमचा खूप दिवसापासून खड्डा आहे, खराब आहे, तरी ह्याचं एक मंजुरी द्यावी म्हणून तेवढं निवेदन दिलं होतं. ते निवेदन त्यांनी स्वीकारल्यानंतर आज दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये हा रस्ता मंजूर द साहेबांनी निधी टाकला, तीनशे पन्नास कोटीचा निधी टाकला याला. आणि ह्या एकोणपन्नास किलोमीटरच्या रस्त्याला कामाला सुरुवात झाली गेल्या आठ महिन्यापासून. गेल्या आठ महिन्यापासून आम्ही बघतो साहेब इथं की अतिशय निकृष्ट दर्जाचं काम, म्हणजे अंदाजपत्रक कुठलंही दाखवत नाहीत, किती खोली आहे खदने खोदकामाची, कुठल्या प्रकारचा मुरुम किती भरायचा, कुठल्या प्रकारची खडी किती टाकायची, कसल्या किती खोली यायची घ्यायची, हे कसलंही कुठलाही इंजिनियर सांगत नाही, कोण इथं कार्यकर.
एक फलक लावलेला असते कामाचा दर्जा म्हणून, कामाची
तर इथं तुम्ही बघताय आता की ह्या धाराशिवपासून बोरफळपर्यंत कुठलंही फलक नाही, कुठला दिशादर्शक तक्ता नाही, कुठला द काम चालू असताना जे दिशादर्शक फलक असतात ते फलक नाहीत, कामाची किंमत असते, कुठलंही आणि कुठलं का कुणाला दाखवलं नाही.
कामाची किंमत असते.
मी मागच्या सहा महिन्यापूर्वी प्रशासनाला ह्या संदर्भात निवेदन दिलं होतं की हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे, आम्हाला अंदाजपत्रक द्यावं, ह्याचं इस्टिमेट द्यावं, ह्याची खोली को खोली <clears throat> खोदाई किती आहे, मुरुम को किती प्रमाणात आहे, खडी किती प्रमाणात आहे, हे जे सर्व आम्हाला सर्व जनतेला कळालं पाहिजे.
कोणाला विचारलं होतं?
तर ह्या बांधकाम अभियंता
बांधकाम अभियंता बाळासाहेब थोरातला विचारलं का सार्वजनिक बांधकाम विभागाचे तालुक्याचे मोरे?
नाही नाही ह्याचा नाही हा विषय सार्वजनिक बांधकाम विभागाकडे येत नाही, एम एस आर डी सीकडे हा विषय येतो.
बर बर
ह्याचं ऑफिस आहे साहेब इथं नाही, ह्याचं ऑफिसच आहे संभाजीनगरला, ह्याचं मेन ऑफिस संभाजीनगरला.
बर बर बर
इथं एक सा एक छोटंसं ऑफिस त्यांनी केलेलं आहे. अशा ठिकाणी ऑफिस केले साहेब की त्या ठिकाणी कुणी कुत्रं सध्या जाऊ शकत नाही.
हां बर बर
म्हणजे अशा ठिकाणी खूप धाराशिवमध्ये जरिया फंक्शन हॉल आहे तिकडं लांब कडला, आणि तिथून एक बोळा बोळा त्यांनी ऑफिस बारकं केलेलं आहे, कुणाला माहीत सध्या होऊ नये अशा पद्धतीचं ऑफिस आहे. म्हणजे ही सगळं चोरीचं गबाळ आहे सगळी,
अंधारून चालायला कारभार आहे.
हे अंधारून चालायला कारभार आहे. तो गुत्तेदार आहे डी सी अजमेरा, कधी फोन उचलत नाही, कधीच कामावर साईडवर येत नाही, कधीच बघितलं नाही कुणी.
आणि ह्या कामाला नेमकं मुख्य कार्यकारी आधी आपलं कार्यकारी अभियंता असतो, तो कोण आहे हे आजपर्यंत सध्या आणखीन आम्हाला माहीत नाही कोणी.
या रोडची जी रुंदी आहे, रुंदी किती फुटाची आहे रुंदी साधारणपणे?
हो हो ते सात मीटरची आहे सध्या ते आपली सात मीटरची.
सात मीटर.
हो,
म्हणजे सात मीटर म्हणजे पंचवीस फूट होते काय?
पंचवीस एक तीस फुटाच्या आसपास जाते.
पंचवीस का तीस फूट होत आहे? तीस फुटाच्या आसपास होत आहे. बर
सात त्रिक एकवीस म्हणजे पंचवीस फुटाच्या आसपास होतं
तेवीस फूट आहे.
बरं, आता सरपंच साहेब कसं काम चाललंय बरं?
इथे, तेवीस फूट.
नेमकं नेमकं कसं काम व्हावं लागतंय आणि आता कसं काम चाललंय की जेणेकरून तुम्हाला त्याच्यात भ्रष्टाचार दिसायलाय?
कामच मुळात काम चालू होऊन आठ ते नऊ महिने झालेत.
बर
कोण काम करतंय, याचं कुठली यंत्रणा आहे, कोण कार्यकारी अभियंता आहे, कोण ठेकेदार आहे, केवढ्याचं काम आहे, कशी कामाची पद्धत आहे, कसं काम झालं पाहिजे, याची माहितीच जनतेला दिलेली नाही.
बर बर
त्याच्यामुळं आपण काय काम करणार आहेत त्याच्यावर सुद्धा ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही.
मग तीनशे पन्नास कोटी रुपये कामाची किंमत आहे हे तुम्हाला कळालं कसं काय?
मुळात ऐकून फक्त ही बातम्या ऐकून, पेपरला जाहिराती ऐकून तीनशे पन्नास कोटीचा रस्ता मंजूर आहे एवढंच ऐकू आहे. आणि आम्हाला जीव जाता येता जी त्रास व्हायला आहे त्याच्यामुळं आम्ही वैतागून आजही निर्णय घेतला की बाबा ह्याची काहीतरी चौकशी झाली पाहिजे आणि याच्यावर कारवाई झाली पाहिजे. कुणावर ऑब्जेक्शन घ्यायचं, इथं कोण आहे ठेकेदार हीच माहीत नाही अधिकृत.
हां
आता सा सांगण्यानंच हो अजमेरा ठेकेदार आहेत, औ औरंगाबादचा ऑफिस आहे, संभाजीनगरचा ऑफिस आहे, त्याचं इथं कोण इंजिनियर आहे का नाही, कोणाच्या गळ्यात त्याचं ब ही नसतंय, आयडेंटिटी कार्ड वगैरे काहीच नाही. सगळे खाजगी यंत्रणा आणि खाजगी यंत्रणेनंच काम चालू आहे.
साहेब, किती अंतर आहे हे रोड जो आहे तो उस्मानाबाद म्हणजे धाराशिवापासून कुठपर्यंत आहे, त्याचं किती किलोमीटरचं काम आहे आणि कशा दर्जाचं काम हवं आहे, कशा दर्जाचं काम होत नाही, काय सांगाल याच्यावर?
साधारण धाराशिव शहरापासून सांजा चौकापासून औसा तालुक्यातील बोरफळपर्यंत एकोणपन्नास किलोमीटरचं काम एम एस आर डी सीने जे काही ठेकेदार आहेत, गुत्तेदार अजमेरा यांना दिलेलं आहे.
हां,
आणि पेपरच्या माध्यमातूनच कळते की हे तीनशे पन्नास कोटीचा निधी आहे.
तुम्ही बोरफळपर्यंत सांगितलंय, मी तुम्हाला औशापर्यंत विचारलंय.
हो, हां,
बरोबर.
बोर
बोरफळपर्यंतच आहे, कारण तिथून राज्य स्टेट हायवे जो आहे तीनशे एकसष्ट राष्ट्रीय महामार्ग कनेक्टिंग आहे.
हां, मग ही बोरफळ चौकापासून पुढे आलो ना आपण,
हा, बोरफळ चौकापासून धाराशिवच्या सांजा चौकापर्यंत बोरफळ पुढे आहे, तिथंपर्यंत एकोणपन्नास किलोमीटरचं अंदाजित काम या अजमेरा ठेकेदाराला मिळालेलं आहे.
बर पुढे आहे का? हां,
आणि ह्या रस्त्याचा सात मीटरचा रस्ता मंजूर असून याचं प्रॉपर कॉन्ट्रॅक्ट जे काही कॉ म्हणजे पी सी सी झालं पाहिजे, सिमेंट कॉन्क्रीटचं काम झालं पाहिजे, ते प्रॉपर होत नाही, पुलाचं काम प्रॉपर होत नाही. आणि हा रस्ता एक ह्या रस्त्याचं काम करत असताना कुठल्याही प्रकारचं नियोजन नाही.
बर
हे दोन्ही प्रकारचे आपण पाहत असाल साहेब, रस्ते उकरून ठेवलेले आहेत, धुळीच्या लोटचं साम्राज्य आहे. आणि ह्या दोन्ही रस्ते उकरून ठेवल्यामुळे एस टी महामंडळाची बससुद्धा गावात प्रॉपर टायमिंगमध्ये येत नाही. विद्यार्थ्याच्या शाळेचा खेळखंडोबा झालेला आहे. आणि आज आपण जर पाहिलं की कलेक्टर साहेबांकडे गेलं तर ते म्हणतात की एम एस आर डी सीकडे रस्ता दिलेला आहे. त्यांनी प्रॉपर खरंच ग्राउंडला
असू द्या, कलेक्टरला आदेश आहे ती एम आर जी काम ज्या ऑफिसकडं आहे ते खोदून काढायचे किंवा त्यांचे जप्ती करायचे, त्यांचे काम बंद करण्याचा अधिकार कलेक्टरला आहे.
हो,
हां, मला हेच म्हणायचं आहे आता की हे जी काम आहे या काम्या कामाचा दर्जा खराब आहे हे कशावरून तुम्ही ठरवायला?
कारण आत्ता मागच्या दहा पंधरा दिवसापूर्वी सिमेंट कॉन्क्रीटचं जे काम करण्यात आलं त्याच्यावरून अजून कुठल्याही प्रकारची साधी सायकल पण गेलेली नाही, त्याला अजून त्याला पाणी पण मारलेलं नाही. त्याचा एक क्युरिंग पिरियड आहे, त्याच्या आतच त्याला मोठ्या मोठ्या प्रमाणात चार चार पाच पाच इंचापर्यंत त्याला भेगा किंवा तडे गेलेले आहेत.
बरं सर, तुम्ही गावात अत्यंत चांगल्या प्रकारे काम केलेले आहेत.
हो, केलं.
कामाचा जो दर्जा आहे तो दर्जा कसा असला पाहिजेत की तुम्ही गावात वर्क ऑर्डर घेऊनच काम करता, तसं ह्याची वर्क ऑर्डर तुम्ही पाहिले का?
हो, बरोबर आहे. हे जे वर्क ऑर्डर प आम्ही ज्यावेळेस ह्याचं उद्घाटन झालं त्यावेळेस फक्त एकदा वर्क ऑर्डर पाहिलेली आहे ह्याची, परंतु ह्याचं अंदाजपत्रक जे आहे ते अंदाजपत्रक ह्यांनी कधीच दिलेलं नाही.
हां हां
हे जे मूळ जी आता इथं कमीत कमी वीस वीस फूट काळी माती आहे, तर त्या काळ्या मातीत किती खोदाई असावी खाली, ह्याचं अंदाजपत्रकात असेल ना काहीतरी.
बरं,
पण हे तसं त्या काळ्या मातीत सध्या एक ते दीड फुटाचं खोदकाम करते आणि त्याच्यात निकृष्ट.
तुमचं नाव सांगा काय पूर्ण?
माझं नाव मी प्रशांत रणदिवे, मी लोकनियुक्त सरपंच, माजी सरपंच सारोळा गावचा आहे आणि सरपंच संघटनेचा जिल्हाध्यक्ष पदावर पण काम करतोय मी.
हां, सध्या सर साहेब तुमचं नाव सांगा.
धीरज बाबुराव डोरमारे, मी न्यायिक मानवाधिकार परिषदचा मराठवाडा अध्यक्ष.
हां हां
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगण्याचा की सरासरी हे आमचं गाव पंचवीस किलोमीटर येतं. मी मेंढा गावचा रहिवासी आहे.
हां
गावामधून निघाल्यापासून पार धाराशिवला जाण्यापर्यंत अशा प्रकारचा धुरळा आहे की समोर जर बघायचं म्हणलं तर तीन वेळेस डोळ्याचं ऑपरेशन करावं लागेल, अशा पद्धतीचं वातावरण आहे.
बरं बरं.
ह्याच्यात महत्त्वाचा मुद्दा एकतर ह्या कॉन्ट्रॅक्टरचं लक्ष नाही. कॉन्ट्रॅक्टरच्या मॅनेजरला फोन केला, यादव म्हणून मॅनेजर आहे ह्या कॉन्ट्रॅक्टरचा, यादवला फोन केला की बाबा तुझं काम चालू आहे, जिथपर्यंत चालू आहे तिथपर्यंत ठीक आहे, पण तिथून पुढचा जी रस्ता आहे त्या रस्त्यावर पाणी मारून घे किंवा दबई करून घे.
हां,
त्याला ज्यावेळेस सांगितलं जातं त्यावेळेस ते उलट उत्तर देतं आहे, तू कोण सांगणार, तुझा काय संबंध. मी जिल्हाधिकाऱ्याला तीन वेळेस माझ्या लेटर पॅडद्वारे निवेदन दिलेलं आहे, तरी त्यांचं काय मत आलेलं नाही अजून मला.
मेन गुत्तेदार कोण आहे?
अजमेरा, डी सी अजमेरा,
बरं बरं, त्याला काही संपर्क साधला तुम्ही?
त्याच्याशी संपर्क साधायची मला आवश्यकताच पडत नाही, कारण मी मॅनेजरसोबत बोललो. नाही नाही ऐका ना, मॅनेजरसोबत बोललो की त्यावेळेस त्यानं समाधानकारक उत्तर दिले की बाबा मी दोन दिवसात पाणी मारून घेतो अख्ख्या रस्त्याला ह्याकडेच त्याकडेला.
मॅनेजरचा संबंध काय? हां हां
त्याच्यामुळं काय होतं की दुरळा उठायला आहे. आता स सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, ह्या रोडच्या बाजूने शेतकरी येतं, कुणाची कोथिंबीर असेल, कुणाचा कांदा असेल, कुणाची ज्वारी असेल, ह्या पूर्ण ह्याच्यामुळं एकतर पिकाचं नुकसान झालेलं आहे पूर्ण ह्या पंचवीस किलोमीटरमध्ये. मग ह्याचं नुकसान भरपाई देणार कोण? प्रशासनाला सांगितलं, कळवलं, त्यांच्याकडं कुठं समाधानकारक उत्तर येत नाही प्रशासनाकडून. पहिली गोष्ट प्रशासनावर कारवाई झाली पाहिजे आणि नंतर पुन्हा या अजमेरा क कंस्ट्रक्शनची कारवाई करून चौकशी झाली पाहिजे.
साहेब, महाराष्ट्र सरकार हे लूट करत आहे अशा कामाच्या माध्यमातून. असे एक काम झालं नाही, हे हजारो काम आहेत.
लूट करतंय, भ्रष्टाचार महाराष्ट्रात ह्याच्यामुळं वाढत आहे, हे वाटते का तुम्हाला?
नक्कीच, कारण ह्या कामाची मुळात माहितीच दडवून ठेवलेली आहे.
हा
कामाच्या अगोदर त्याची अंदाजपत्रकी किंमत, त्याच्या अंदाजपत्रक प्रत्यक्षात कामावर असणं, नागरिकाला दाखवणं, नागरिकाला कामाची माहिती देणं आवश्यक असताना ते झाकून ठेवलं जातं. याचा अर्थ काय? हे चोरीच आहे, उघड उघड सांगलं.
बरं बरं आता काय निर्णय काय घ्यायचा साहेब तुम्हाला? काय निर्णय घेणार?
नाही, निर्णय आम्ही असा घेतलेला आहे ह्या संदर्भात की हे कामाची पूर्ण सखोल चौकशी माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी करावी आणि ह्या कामाची सखोल चौकशी जोपर्यंत होत नाही आणि हे काम पूर्ण आम्ही बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
बंद पण त्यांनी जर चांगल्या दर्जाचं काम करतो असं जर म्हटले गेले तर
नाही पण आता प नाही पण आता मूळ ह्याचा जी मूळ पाया जी मूळ बेस असतो तिथंच भ्रष्टाचार झालेला आहे आणि वर काय करणार आहेत आता मला सांगा.
तिथेच भ्रष्टाचार आहे.
हे वर कॉन्क्रीट केलेलं तर तडं गेलं त्याला दहा ठिकाणी दहा.
मग ही रोड तर होणं गरजेचं आहे आणि तुम्ही तर बंद करण्याचा निर्णय घेतलाय, मग कसं कसं काय करणार?
नाही नाही.
नाही, हे जर सुलोचन काय एकच आहे, जिथं खराब रस्ता झालेला आहे आम्हाला माहिती आहे कुठं किती ह्यानी कुठं त्यांनी डबल करावं लागेल काम जिथं जिथं खराब झालेलं आहे ते.
ह्याच्यात सुलोचन काय करायचे? ती डबल बांधायचं का? आणि कलेक्टर साहेबांनी जर निर्णय घेतला की या कामाची सुधारणा करून अत्यंत चांगल्या दर्जाचं काम करून द्या असं जर म्हणलं तर गावकऱ्याचं काम नाही.
हो,
बरोबर आहे,
काहीच नाही आमचे आमची
हा,
बरोबर आहे. प्रत्येक गाव समजा हा रोड जर ते सुधारत करत असेल, जसं आम- तात्यांनी सांगितलं, तो रस्ता जो खराब झाला आहे तो उकरून नवीन त्यांनी करून द्यावा. आणि ते करत असताना प्रत्येक गावचे दोन नागरिक, सरपंच, उपसरपंच किंवा एक एखादा ज्येष्ठ नागरिक त्याच्यावर जर घेतला समोर, तर हा रस्ता व्यवस्थित करत असेल तर सर्व नागरिक याला सहकार्य करायला तयार आहे.
जर नाही झालं तर हा काम बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
बंद करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
तर हे आहेत गावकरी. दारफळ म्हणलात का?
चिखली.
चिखली दारफळपर्यंतचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. जाणकार गावचे सरपंच, माजी सरपंच, सध्याचे सरपंच, कार्यकर्ते, हे सगळे सुज्ञ माणसं आहेत की या रोडचं काम किती आहे, किती दिवसात काम पूर्ण करायचं आहे, हा रोड काम करण्यासाठी कधीपर्यंत सक्रिय करायचा आहे, या सगळ्या कामाची माहिती जोपर्यंत मिळत नाही आणि जोपर्यंत चांगल्या दर्जाचं काम होत नाही तोपर्यंत हे रोड, या रोडचं काम बंद करण्याचा निर्णय गावकऱ्यांनी घेतलेला आहे. जोपर्यंत चांगलं काम होणार नाही तोपर्यंत हा रोड बंद करावा. ज्या ज्या ठिकाणी काम निकृष्ट दर्जाचं झालं आहे ते काम उखडून पुन्हा चांगल्या दर्जाचं काम करून देऊन जर हा या रोडमध्ये कसल्याच प्रकारचा भ्रष्टाचार होणार नाही याची हमी घेऊन चांगल्या दर्जाचं काम जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत आम्ही काम चालू देणार नाही. आणि जर भ्रष्टाचार मुक्त काम होत असेल तर आमचं परमिशन आहे, पण गावाला लुटणारं काम, भ्रष्टाचाराचं काम, कसलीच माहिती न देणारं काम जर करीत असेल गुत्तेदार तर या गुत्तेदाराचं काम आम्ही बंद केल्याशिवाय राहणार नाही, अशी भूमिका या कार्यकर्त्यांनी घेतली. तर बघूया जिल्हाधिकारी साहेब या कामाकडे कशा पद्धतीनं बघतात ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ, अन्यायाचा प्रतिकार करणारे व्हिडिओ भ्रष्टाचार मुक्त करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद दारफळकर, धन्यवाद धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.